हो, तर आज आहे रविवार 7 जानेवारी 2024. तर हा 2024मधला आपला पहिला व्हिडिओ आणि आपण आलो आज राम मंदिर आहे मागे. तर चला आपण जाऊया आणि आपल्यासोबत आपला मित्र, आपला भाऊ अथर्व. तर चला आपण जाऊ आज राम मंदिरामध्ये. हे आहे राम मंदिर. बाहेर काढू आल्यावर आपण करतात स्वागत. राम रामजी
घर मोरे आयो मोरे राम.
मंदिराला लॉक लागला आज. चला चला जाऊ. आणि हा आहे गरुड स्तंभ जो बनलेला आहे पूर्ण गोट्यापासून,
ओ घर मोरे आयो
पूर्णपणे दगडाचा आहे हा एकदम.
हो गयो मंदिर शबरी धाम.
अजून खराब झालेला नाही कितीतरी वर्षापासून हा.
धन्य मैं हो गई रे, हरि दर्शन में खो गई रे.
आणि हा आहे परिसर राम मंदिर. आणि हा आहे रामफळाचं झाड. हा आहे श्रीराम मंदिर पवनीचा जे काही आहे श्री स्वामी रामानंदाचार्य शंकराचार्य अंतर्गत निर्माणी आखाडा हे त्यांचे नाव आहे. आणि इथे लिहिलं आहे श्री दुधाधारी मठ रायपूर म्हणजे छत्तीसगड. आणि इथं काय लॉक लावला आहे,
तन मन राम शरण वारा, बहती खुशी से आंसू धारा, रघु चरण में धो गई रे, हरि दर्शन में खो गई रे.
त्यामुळे आपण काय येऊ शकत नाही, आतमध्ये दाखवू शकत नाही. तरी प्रयत्न केला आपण दाखवण्याचा.
घर मोरे आयो मोरे राम, हो गयो मंदिर शबरी धाम.
आणि हा आहे परिसर. छोटे छोटे मंदिर आहेत हे, मला वाटते पण समाधी असतील बहुतेक. त्यावर आपल्याला परिपूर्ण ज्ञान नाही आणि समजा जर काय आपल्याकडून चूक झाली असेल तर क्षमस्व. हे आहे शनी मंदिर, इथे लिहिलं आहे शनी चालीसा. शनी चालीसा. तिकडे साईडला आहे शनी मंत्र.
चख चख बेर
त्या साईडला इकडे शनी मूर्ती, शनिदेव. इथं आहे शनिमंत्र.
चख
हा झाली अथर्वग्रह स्तोत्रम. खाली आहे शनिदेवजीची आरती.
मंद मंद
सुंदरशी मूर्ती आहे. इकडे आहे समाधीस्थल आहे श्री महंत गरीबदासजी, श्रीराम मंदिर पवनी. हे आहे इथं
घर मोरे आयो मोरे राम, हो गयो मंदिर शबरी धाम.
समाधी आहे. कसं आहे, जे महापुरुष असतात त्यांची त्यांचे कार्य आपण भेटू एखादी मिळाले आपल्याला तर. समाधीस्थल, समाधीस्थल श्री महंत गरीबदासजी, श्रीराम मंदिर महाराष्ट्र.
मंगल भवन अमंगल हारी,
हे आहे मंदिर, सुंदर व्हाईट मंदिर आहे.
द्रवहु सुदशरथ अजर बिहारी.
गणपती असेल बहुतेक, गणपती महाराज.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
आणि इकडे पण आहे. हे आहे मूर्ती, छानसे मंदिर आहे तिथं. आणि इथं मागे कृष्णवडाच झाड आहे, तो आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये इथं आहे, आपल्या पवनीमध्ये तो आहे तिथं.
राम सिया राम सिया राम जय जय राम, जय सिया राम जय जय सिया राम, राम सिया राम जय जय सिया राम,
हे आहे कृष्णवड. आणि तुम्हाला दाखवतो मी एक फरक, जो बाकी जे पान असतात तो फक्त हा जो वारला पान आहे, हा वारला पान पहा तुम्ही कसा आहे.
राम सिया राम जय जय राम. हो राम
बाकी पान कसे असतात त्याचे सरळ असतात, आणि हा
जय जय
तोडलं मी पान ओलावाला, पहा याच्यात फरक. जे पान असतात ना बाकी कसे सरळ असतात, ठीक आहे. आणि असं पहा एखाद्या कसं याच्यासारखे आहे, बिलकुल वेगळा आहे हा. आणि हा महाराष्ट्रामध्ये फक्त पवनीमध्ये आहे. पानाची खासियत आहे, हा वेगळाच एकदम, म्हणजे देवरूप झाड आहे हा. तर कसं आहे, जे पान असतात बाकी सरळ असतात, पण ह्याचं जो पान आहे तो वेगळा आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा फक्त पवनीमध्ये आहे झाड, बाकी कुठेही नाही.
सिया राम जय जय
पाहू शकता पान, हा वारला पान, ओला पान, त्या डिझाईन पहा, पानाचा डिझाईन कशा प्रकारे आहे. बाकी पान असतात सरळ असते, एकदम सरळ, पण हा जो पान आहे पूर्णपणे वेगळा आहे. आणि हा आहे कृष्णवड. तर कसं आहे, एक सांगायची म्हणजे हा मंदिर आपल्याला पूर्ण माहिती मिळाली नाही, कारण मंदिराला मी पाहिलं असा लॉक लावलेला आहे. तर आपण काय करू, त्याचा पार्ट 2 घेऊन येऊ. हा आहे पार्ट 1, ठीक आहे. आणि मी लवकर प्रयत्न करेन पुढल्या रविवारला वगैरे पार्ट 2 आणण्याचा.
तोपर्यंत बघत राहा तुम्ही, ठीक आहे. तर भेटू एकदा परत नवीन पार्ट 2 सोबत, तोपर्यंत पाहत राहा तुम्ही आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा, ठीक आहे. तर मला सांगा कसा वाटला व्हिडिओ आजचा आपल्याला, जो आहे आज आपण केला नवीन वर्षाचा फर्स्ट पहिला व्हिडिओ आहे आपला हा. आणि सांगा मला तुम्ही या मंदिराबद्दल काही नवीन माहिती असेल तर मला अपडेट द्या. आणि कसं आहे आपल्या चॅनलला लाईक शेअर कमेंट करा आणि सांगा कसा वाटला आजचा व्हिडिओ, ठीक आहे. Thank you.